नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत चिली फ्लेक्स कसं बनवायचं. तर इथं मी लाल मिरची घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि त्याचा देठाकडचा भाग आहे तो सुद्धा मी कट करून टाकलेला आहे आणि अशाच पद्धतीनं सर्व मिरच्याची मी देठं काढून घेतलेली आहेत. या मिरच्या तुम्ही 2 ते 3 तास उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता किंवा मग तव्यावरती थोडंसं याला गरम करून घेऊ शकता. तर तुम्ही इटालियन फूडसाठी किंवा मग इंडियन फूडसाठी हे चिली फ्लेक्स वापरू शकता किंवा मग उपवासाचे कोणतेही पदार्थ असतील तर त्यामध्ये सुद्धा हे चिली फ्लेक्स घालू शकता. जसे उपवासाचे डोसे असतील किंवा मग उपवासाचे पापड असतील, शाबू बटाटा पापड असेल किंवा भगरीचे पापड असतील, तर उपवासाचे कोणतेही आपण पदार्थ बनवले तर त्यामध्ये हे चिली फ्लेक्स आपण घालू शकतो. अगदी सोप्या पद्धतीनं हे चिली फ्लेक्स कसे बनवायचे ते आज आपण इथं पाहणार आहोत. तर मी तव्यावरती थोडंसं याला कडक करून घेणार आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला जास्त लाल होईपर्यंत भाजायचे नाहीत, अगदी थोडंसं कडक करायचं याला. अगदी मंद गॅसवरती मी याला 1 ते 2 मिनिट छान याला कडक करून घेणार आहे. तर हे चिली फ्लेक्स बनवायला अतिशय सोपे असतात, पण बाजारामध्ये खूप जास्त किमतीला हे चिली फ्लेक्स मिळतात आणि आपल्याला हे चिली फ्लेक्स कसं बनवायचं हे माहीत नसतं, त्यामुळं आपण बाजारातून अगदी महागड्या किमतीत घेऊन येतो. घरच्या घरी आपण अगदी कमी वेळामध्ये चिली फ्लेक्स आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मिरच्या थोड्याशा कडक करून घेतलेल्या आहेत आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर यामधले आपल्याला थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आहेत. 1 चमच्याभर बिया इथं मी या मिरचीमधल्या काढून घेणार आहे, कारण चिली फ्लेक्समध्ये बिया असतात आणि त्यामुळं पदार्थही छान दिसतो आणि खायलासुद्धा छान लागतो. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोड्या थोड्या मिरच्या घालून आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर याला जास्त बारीक करायचं नाही, अगदी चालू बंद चालू बंद करत करत 2 ते 3 सेकंद आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि जाडसर असं याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि आपल्याला जाडसर अशा पद्धतीने मी वाटून पण घेतलेला आहे. दुसरा जो घाणा आहे तो सुद्धा मी आता असाच वाटून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही एक 5 मिनिटामध्ये हे चिली फ्लेक्स बनवू शकता. तर इथं मी दुसरासुद्धा घाणा मी व्यवस्थित इथं मिक्सरवरती काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा सुंदर आलेला आहे याचा. आणि आता जे आपण बिया काढलेल्या होत्या त्या बियासुद्धा यावरती टाकून द्यायच्यात. अगदी विकत्रीचे चिली फ्लेक्स आणल्यासारखे आपण घरच्या घरीसुद्धा हे चिली फ्लेक्स बनवू शकतो. आणि कोणताही पदार्थ बनवला तर त्यामध्ये हे चिली फ्लेक्स टाकल्यानंतर खूप छान असं दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतं. तर अगदी सोप्या पद्धतीनं मी हे चिली फ्लेक्स दाखवलेलं आहे, तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.